नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, एक हजार टक्के सांगतो, नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, शिंदे गटाच्या नेत्याचा मोठा दावा. तर कोणत्या नेत्याने हा मोठा दावा केला आहे या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत या किंवा पुढच्या आठवड्यात जाहीर होऊ शकते अशी परिस्थिती आहे. अशातच भाजपच्या प्रचारसभा सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्रात अमित शहा यांचा दौरा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील महाराष्ट्रात लवकरच येणार आहेत. या सगळ्या वातावरणात एक चर्चा चांगली चांगली रंगली आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील का? याचं महत्त्वाचं कारणही तसंच आहे, ते म्हणजे शिंदे गटाच्या आमदारांनी केलेलं वक्तव्य. शिंदे गटाच्या आमदारांनी एक हजार टक्का खात्रीने सांगितले आहे की उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील आणि ते लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. लोकसभा निवडणुकीला काही दिवसच राहिले आहेत. इंडिया आघाडी देशात आणि महाविकास आघाडी राज्यात अशी विरोधकांची आघाडी आहे. या आघाडीत उद्धव ठाकरे, शरद पवार यांचा पक्ष आणि काँग्रेस पक्ष आहे. उद्धव ठाकरेंच्या प्रचार सभाही जोरात सुरू आहे. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा भाजपसह त्यांनी निवडणूक लढवली होती, त्या निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री पदावरून अडीच वर्षे वाटून घेण्यावरून दोन्ही पक्षात टोकाचा संघर्ष झाला. त्यानंतर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या समीकरणाची महाविकास आघाडी अस्तित्वात आली. हे सगळं घडलं असलं तरी दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेत बंड झालं आणि दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रवादीत बंड झालं. या सगळ्यानंतर या सगळ्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण एक प्रकारे ढवळून निघालं आहे. लोकसभेचे निकाल काय लागतात हे पाहणंही महत्त्वाचं आहे. अशात शिंदे गटाच्या आमदारांनी उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदींची भेट घेईल आणि ते भाजपसोबत येतील असा दावा छातीठोकपणे केला आहे. हे आमदार दुसरे तिसरे कोणी नसून शहाजी बापू पाटील आहेत. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम ओकेमध्ये सगळं. या फोनमुळे ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाले. त्यांनी आता उद्धव ठाकरे भाजपसोबत येतील असा दावा केला आहे. एक हजार टक्के उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकत्र येणार हे आज मी तुम्हाला सांगतो. आपला अंदाज कधीच चुकणार नाही, फक्त दिवस कुठलाही बघावा लागेल आणि हे होणारच आहे, कारण हिंदुत्वाचा विचार त्या मागे आहे. हिंदुत्वाचा विचार बाजूला ठेवता येणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदीकडे उद्धव ठाकरेंना जावंच लागणार आहे व तो दिवस लवकरच येणार आहे. राम मंदिर बांधल्यापासून एक वेगळं वातावरण आहे. अशा वातावरणात जर उद्धव ठाकरेंनाही वाटलं की आपण भाजपसोबत जावं तर त्यात गैर काही नाही. तर मित्रांनो, शहाजी बापू पाटील यांनी केलेला हा दावा कितपत खरा ठरणार याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.